राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर उमेश पाटील यांची मोहोळचे पक्षाचे माजी आमदार राजन पाटील यांच्याबाबत काय भूमिका आहे याबाबत उत्सुकता असतानाच त्यांनी पुन्हा एकदा अनगरकर पाटील यांना नाव न घेता डिवचलंय. उमेश पाटील यांच्या विधानामुळे मोहोळमध्ये नवा वाद उद्भवण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर उमेश पाटील हे बुधवारी 25 जून रोजी प्रथमच सोलापूर शहरात आले होते. त्यांचे शहरात जंगी स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आणि उमेश पाटील यांच्यातील नाते संपूर्ण जिल्ह्याला सर्वश्रुत आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्यातील नातं कसं असणार याची उत्सुकता होती. मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील आणि नरखेडचे उमेश पाटील हे एकाच पक्षात असूनही दोघांमधून विस्तूही जात नाही. या दोघांनी एकमेकांवर टीका टिप्पणी करण्याची एकही संधी आतापर्यंत सोडली नाही. त्यामुळे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर उमेश पाटील यांची राजन पाटील यांच्याबाबत काय भूमिका असणार आहे याचं औत्सुक्य होतं. उमेश पाटील हे जिल्हाध्यक्ष म्हणून माजी आमदार राजन पाटील यांच्याशी सलोख्याचं धोरण स्वीकारणार की आक्रमक पवित्रा कायम ठेवणार याची उत्सुकता असतानाच त्यांनी पुन्हा एकदा राजन पाटलाला डिवचलंय. त्यामुळे आता नवा वाद उद्भवण्याची शक्यता आहे. जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर मोहोळमधून माजी आमदार राजन पाटील समर्थकांकडून उमेश पाटील यांच्यावर टीका टिप्पणी होत आहे. त्याबाबत उमेश पाटील यांनी राजन पाटील यांचं नाव न घेता ते कुटुंबीय आता अदखलपात्र झाले आहे, त्यामुळे त्यांच्यावर जास्त बोलू नये अशी भूमिका मांडली. अनगरकर पाटील कुटुंबियांना अदखलपात्र ठरवल्यानं राजन पाटील समर्थकांची भूमिका काय असणार याची उत्सुकता आहे. त्यावर उमेश पाटील यांनी राजन पाटील यांचं नाव न घेता ते कुटुंबीय आता बेदखल झाले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आता जास्त बोलू नये असं सांगितलं. उमेश पाटील यांच्या या टिप्पणीवर राजन पाटील समर्थकांचे काय उत्तर येते ते पाहावे लागणार आहे.